आजच्या मला बोलू द्या अंतर्गत मी विषय घेतला आहे सुट्टी. मित्र, आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची सुट्टी भेटते, जसे की दिवाळीची सुट्टी, उन्हाळ्याची सुट्टी, रविवारची सुट्टी आणि कोणा जर थोर माणसांची जयंती असेल किंवा पुण्यतिथी असेल तर त्यांचीसुद्धा आपल्याला सुट्टी भेटते. तर या सुट्टीचा आपण पुरेपूर फायदा केला पाहिजे. सुट्टी फक्त ही सुट्टी नसते, तर ती एक संधी असते, हे आपण जाणून घेतलं पाहिजे. आणि मी आज तुम्हाला दिवाळीच्या सुट्टीबद्दल बोलणार आहे. त्यामध्ये उन्हाळ्याच्या सुट्टी बाबत पण बोलणार आहे. या सुट्टीमध्ये आपण वेगवेगळ्या थोर माणसांचे चरित्र वाचले पाहिजे, वेगवेगळे पुस्तकं वाचले पाहिजेत. जे पुस्तकं आपल्याला आवडले तर त्याचं परीक्षणसुद्धा लिहिलं पाहिजे. आणि दिवाळीच्या सुट्टीमध्ये आपण आपल्या मामाच्या घरी गेलं पाहिजे, मावशीच्या घरी गेलं पाहिजे किंवा वेगवेगळ्या स्थळांना आपण भेटी दिल्या पाहिजेत. जसं की मामाच्या घरी गेल्यावर किती मजा असते, तिथे मामाची मुलं किती आतुरतेने आपली वाट पाहत असतात. तिथे मामाच्या घरी आजी आपली किती माया करते, आपल्याला कडिंगल खायला देते, आंबे खायला देते, असे वेगवेगळे पदार्थ, वेगवेगळे फळं आपल्याला खायला देते. तर अशा आपण वेगवेगळ्या गावी, वेगवेगळ्या जागी आपण गेलं पाहिजे. आणि हो, या सुट्टीचा आपण पुरेपूर फायदा केला पाहिजे. त्यामध्ये आपल्याला जर वेळ भेटला तर आपण मोठ्या माणसांना फोन केलं पाहिजे, त्यांच्याशी गप्पा केल्या पाहिजे. आणि या सुट्टीमध्ये आपण भरपूर सारी पुस्तके वाचली पाहिजे. आणि फक्त पुस्तकेच न वाचली पाहिजे, तर मैदानावर खेळायला गेलं पाहिजे. आपल्या जुन्या मित्रांना फोन लावून त्यांची आठवण काढली पाहिजे. कारण आपल्याला दिवाळीची 20 दिवस सुट्टी भेटते, तर आपण 20 दिवस एकमेकांपासून दूर असतो. तर आपण आपल्या मित्रांना बोलवलं पाहिजे, भेटलं पाहिजे. आणि दिवाळीच्या सुट्टीमध्ये आपण वेगवेगळ्या जत्रेंना किंवा बाजारामध्ये जातो, तर तिथे किती मजा येते आपल्याला. तसंच सुट्टी ही फार छान असते, तर आपण त्याचा पुरेपूर फायदा केला पाहिजे. आणि आपण जेव्हा मामाच्या गावी जातो तेव्हा मामाच्या गावी पण शाळा असते, तर त्या शाळेमध्ये आपण भेट दिली पाहिजे. तिथलच्या शाळेतल्या मुलांना आपण काही प्रश्न विचारले पाहिजे आणि आपण असे अनुभव घेतले पाहिजे की आपल्या शाळेमध्ये काय आहे आणि त्यांच्या शाळेमध्ये काय आहे. जे आपल्या शाळेमध्ये कमतरता आहे ते आपण भरून काढल्या पाहिजेत. आणि मित्रो, सुट्टीमध्ये खूप सारी पुस्तके वाचली पाहिजेत. बघा, मी सारखं सारखं म्हणत आहे की खूप सारी पुस्तके वाचली पाहिजेत. याचं एकच कारण आहे, कारण आपण दिवाळीमध्ये जर पुस्तके वाचली तर आपल्याला वेगवेगळ्या माणसांची ओळख होते आणि असे वेगवेगळे प्रकार आपल्याला कळतात. आणि दिवाळी का साजरी करतात, उन्हाळ्याची सुट्टी का भेटते, याचा पुरावासुद्धा आपल्याला त्या पुस्तकामधून मिळतो. तर तसंच आपण सुट्टीचा पुरेपूर फायदा केला पाहिजे. आणि सुट्टी ही संधी असते, तर ती संधी आपण पुरेपूर आपल्या शरीरामध्ये उतरवली पाहिजे आणि त्याचा चांगला उपयोग केला पाहिजे. आणि उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आपण जास्त तर बाहेर फिरलं नाही पाहिजे, कारण उन्हामुळे आपल्याला चक्कर येऊ शकते, आपण आजारी पडू शकतो, या सर्व काही घटना होऊ शकतात. म्हणून आपण जास्त तर उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये बाहेर पडलं नाही पाहिजे. तसंच वेगवेगळ्या थोर पुरुषाच्या सुद्धा जयंतीच्या सुद्धा सुट्टी असतात, तर त्यांच्याविषयी आपण माहिती घेतली पाहिजे, पुस्तकं वाचली पाहिजे, आपल्या आई वडिलांशी, मामा मावशी यांच्याशी गप्पा मारल्या पाहिजेत आणि त्यांचं कारण काय, आपण दिवाळी का साजरा करतो, दसरा का साजरा करतो, अशा वेगवेगळ्या सणांची माहिती घेतली पाहिजे. धन्यवाद.